नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सर्वांच्याच आवडीचं वांग्याचं भरीत. हे वांग्याचं भरीत बनवण्याची जी नेहमीची पद्धत असते त्या पद्धतीत थोडासा इथे बदल केलेला आहे. या पद्धतीने केलेलं भरीतसुद्धा अतिशय चविष्ट लागतं. तर हे भरीत बनवण्यासाठी मी नेहमीचं जांभळं वांगं न निवडता सीझनमध्ये जे हिरवट रंगाचं वांगं मिळतं त्या वांग्याची निवड केली आहे.
सध्याच्या आहे.
तर भरीत बनवण्यासाठी एक वाटीभर ताजे मटार घेतले आहेत. तुम्ही फ्रोझन घेतले तरी चालतील. तर आता हे वांगं आपण कापून घेऊया. पारंपरिक जी पद्धत आहे भरीत बनवण्याची त्यात वांगं भाजलं जातं, त्याची साल सोलली जाते, पण इथे आपण वांगं उकडवून घेणार आहोत. तर यासाठी मी वांग्याचे मोठे मोठे असे तुकडे केले आहेत. हे वांग्याचे तुकडे आपण प्रेशर कुकरमध्ये घालून घेऊ. प्रेशर कुकरमध्ये तळाला थोडंसं पाणी घातलं आहे. हे वांग्याचे तुकडे कुकरमध्ये घातल्यानंतर आता एक वाटीभर जे आपण मटार घेतले होते ते सुद्धा घालू आणि एक टोमॅटोसुद्धा घेतला होता तो सुद्धा घालून घेऊ. या भाज्यांसोबत एक टेबलस्पून तेल घातलं आहे आणि अगदी अर्धी वाटी इतकं पाणी घातलं आहे. आता ह्या कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊ. हे वांगं व्यवस्थित शिजलं पाहिजे. कुकरचं पूर्ण प्रेशर गेल्यानंतर कुकर उघडून पाहिला आणि वांगं चेक केलं. वांगं व्यवस्थित शिजलं आहे. तर आता आपण हे दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ. टोमॅटोसुद्धा काढून घेऊ आणि हे वाटाणेसुद्धा आपण काढून घ्यायचे आहेत. हे एका वेगळ्या वाटीमध्ये काढले आहेत. हे पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. आता वांगं आणि टोमॅटो जे पूर्णपणे शिजले आहेत ते आपण घोटून घेऊ. पूर्णपणे मॅश करायचं आहे. वांगं आणि टोमॅटो छान शिजल्यामुळे हे व्यवस्थित एकजीव झाले आहेत, अगदी लोण्यासारखे मऊ झाले आहेत. आता यात वाटीभर जे आपण मटार उकडवून घेतले होते ते घालू. एक मूठभर चिरलेली कोथिंबीर घालू. छानपणे एकजीव केलेल्या या भरताला आपण आता फोडणी देणार आहोत. गॅसवर एक पळी तापत ठेवली, त्यात पाच ते सहा चमचे तेल गरम केलं. चांगल्या गरम झालेल्या या तेलात आता घालू मोहरी. एक चमचाभर मोहरी घातली आहे. मोहरी छान फुटली पाहिजे. आता यात अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घातली आहेत. पाव चमचा हिंग घालून आता गॅस बंद केला आहे. आता ही फोडणी आपण ह्या भरतावर ओतून घेऊ. भरताला फोडणी सर्वत्र व्यवस्थित लागावी म्हणून आता हलक्या हाताने हे भरीत कालवायचं आहे. वाटाणे मोडू नयेत याची विशेष काळजी घेतली पाहिजे.
तर हे भरीत आता कालवून झालेलं आहे. आता एक अतिशय आवश्यक असा पदार्थ या भरतामध्ये घालायचा आहे, तो म्हणजे चवीनुसार मीठ. सोबतच एक चमचा साखरसुद्धा घातली आहे. मीठ आणि साखर घातल्यावर भरताला पाणी सुटतं म्हणून मुद्दाम शेवटी घातलेलं आहे. थोडंसं लिंबू पिळून घेऊ, यांनी भरताची मजा आणखीनच वाढते. आणि हलक्या हाताने पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आता हे वांग्याचं भरीत पूर्णपणे तयार आहे. अतिशय रुचकर आणि लोण्यासारखं मऊ असं हे भरीत तयार होतं. हे भरीत आपण कांदा लसणाशिवाय बनवलेलं आहे, पण आवडत असेल तर कांदा लसणाचा वापर करूनसुद्धा हे भरीत तयार करता येऊ शकतं. तर आता आपण वरून छानपैकी कोथिंबीर पेरूया आणि एक लिंबाची फोड. आता हे भरीत तुमच्या ताटाची शोभा वाढवेल. गरमागरम भाकरीसोबत याची मजा घेऊ शकता. या थंडीमध्ये नक्की करून पहा. धन्यवाद.